शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृष्णदेव जाधव आपल्या Mandeshi Bagayatdar या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. तर आता सध्या आमच्या बागा बहरमध्ये असल्यामुळे सध्या व्हिडिओ बनवण्यासाठी ॲक्च्युली थोडासा वेळ मिळत नाही, त्यातूनच हा व्हिडिओ बनवलेला आहे. आमचे मावस बंधू आहेत श्री राहुल रक्ते साहेब, बाटकी, तालुका माण, जिल्हा सातारा, यांच्या बागेमध्ये आहे. तर सदर जे बागेचं पाणी जे आहे हे 20 मेचं पाणी आहे, म्हणजे एक महिना झालेला आहे, एक महिन्याच्या वरती थोडंसं. आणि सध्या जी मेमध्ये जे अत्यंत पाऊस जो झाला, या पावसामध्ये बागेला तगारा हा अतिशय निघालेला आहे. हे बघा, 1-1.5 फूट उंचीचा लांबीचा तगारा निघालेला आहे, वॉटर सोर्स निघालेले आहेत.
काम चालू आहे गाडी.
तर सध्या जे पावसाळी आता सध्या जे वातावरण आहे मित्रांनो, हे तेलकटसाठी अत्यंत पोषक वातावरण आहे. तर आपण आपल्या बागांमध्ये बारीक लक्ष द्या की आपल्या सध्याच्या ह्या मृग बहरच्या बागांना असा हा तगारा नसायला पाहिजे मित्रांनो. हा जो हिरवा तगारा जो आहे सध्या हे काढायचे काम चालू आहे. वॉटर सोर्स आहेत बघा असे, हे वॉटर सोर्स असे असता कामा नये, कारण ह्या हिरव्या वॉटर सोर्सवरती तेलकट जो आहे तो लगेच अटॅच होतो आणि ह्यावरती अटॅच झाल्यामुळे आपल्या झाडांना तेलकटची लागण होऊ शकते. तर सर्वात महत्त्वाचं पहिलं काम म्हणजे हा तगारा पूर्ण विरळून घेतला पाहिजे की सध्या या ठिकाणी तगारा काढण्याचं काम. आता सध्या जी ही बाग जी आहे मित्रांनो, ही सेटिंग अवस्थेमध्ये बाग आहे. तर आपण आता ह्या बागेला बघूया, अत्यंत म्हणजे चांगल्या प्रकारे फ्लॉवरिंग आहे, कळी जेठा जो आहे जेठा माल सेट झालेला आहे. तर ह्याच्या पाठीमागे सुद्धा सेटिंग होते. तर आपण सर्वात पहिली आपली ट्रीटमेंट जी आहे ही मुळांचं कार्य कसं चालते हे बघितलं पाहिजे. तर आपण थोडक्यामध्ये उकरून बघूया की मुळ्या कशा चालत आहेत झाडाच्या. आता इकडे पहा, खतांची वगैरे ट्रीटमेंट व्यवस्थित झाल्यामुळे माती एकदम भुसभुशीत आहे. ही बघा खतांमध्ये, ही बघा मित्रांनो, आपण जे शेणखत वगैरे जे भरतो उकरण्यामधलं आणून, ह्या होमण्या बघा, होमण्या यामध्ये दिसत आहेत. तर ॲक्च्युली ह्या होमण्या दिसल्या नाही पाहिजेत, त्यासाठी हे बघा 1 2 3 म्हणजे अत्यंत भयंकर प्रकारे होमण्यांची लागण दिसते. ह्या होमण्या काय करतात की आपल्या ज्या झाडांच्या मुळ्या असतात ह्या कुरतडतात. तर पांढऱ्या मुळ्या आपण बघूया चांगल्या प्रकारे. हे बघा, पांढऱ्या मुळ्यांचं कार्य सुरू आहे सध्या. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे शेणखत आहे, हे शेणखत कुजलेलं नसल्यामुळे हुमण्या ह्या शेणखतामध्ये आहेत बघा मित्रांनो. ह्या हुमण्या अशा आल्या नाही पाहिजेत, कारण ह्या पुन्हा आपल्या झाडांच्या मुळ्या कुरतडतात आणि झाडांचं पुन्हा मर वगैरे लागू शकते. तर ह्यासाठी जे थायमेट फोरेट वगैरे जे आपण बेसल डोसमध्ये मिक्स करून टाकतो, हे ह्यासाठी होमण्यांसाठी हे घातक असते.
तर आणखीन जर आपल्याला सांगायचं झालं तर विरळणी झाडांची. तर मित्रांनो पहा, आता आपण ज्या ह्या इथून ज्या होमण्या निघालेल्या आहेत, म्हणजे आपण एकच खड्डा सध्या म्हणजे उकरलेला आहे, म्हणजे सरासरी सर्रास या शेणखतामध्ये होमण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. तर यासाठी आपण क्लोरो 50% जो आहे याची आपण बागेला ड्रीपने सोडणे किंवा ड्रिचिंग घेणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि विरळणी करणं महत्त्वाचं आहे, कारण सध्या आर्द्रता वाढते, टेम्परेचर कधीकधी उन्हाचा चटका बसतो, त्यावेळेस जो आपण म्हणतो की तेलाचा जो झपाटा असतो हा झपाटा येऊ शकतो. म्हणून आपण जे हिरवे वॉटर सोर्स आहेत, हिरवे तगारे आहेत, ही काढून बाग मोकळी केली पाहिजे. तर पहा मित्रांनो, असेच माहितीदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Mandeshi Bagayatdar या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.